kharghar police ठाण्यात फिर्यादी यांनी त्यांचे घरात काम करणारा दौलत शैतान सिंग वयवर्ष 25 याने त्यांचे घरातील 42,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने, डायमंड व रोख रक्कम अशी चोरी करून पळून गेल्याबाबत फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद दाखल गुन्ह्याचे तपासकामी खारघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सूरज पाटील गुन्हे, पोलीस उपनिरीक्षक सूरज जाधव, पोलीस हवालदार सुरेश कासार, पोलीस नाईक मच्छिंद्र खेडकर, पोलीस शिपाई अविनाश मोरे, CDR SDR विश्लेषक पोलीस हवालदार वैभव शिंदे यांचे पथक तयार करून आरोपीचे राहत्या पत्त्यावर पाठवण्यात आले होते. नमूद पथकाने आरोपीच्या राहत्या पत्त्यावर सिरोही राजस्थान येथे पाळत ठेवली होती, परंतु आरोपी हा त्याचे लोकेशन बदलून वावरत होता. आरोपीचे लोकेशन हे हिमाचल येथे आल्याने त्यास पकडण्याकामी दुसरे पथक रवाना करण्यात आले होते. आरोपीचे लोकेशन जालोर राजस्थान येथे आल्याने नमूद पथकाने त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचेकडे गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केल्याचे निदर्शनास येत गुन्ह्यातील चोरी केलेला रुपये 42,60,000 रुपये रकमेचे सोन्याचे चांदीचे दागिने, डायमंड व रोख रक्कम असा मुद्देमालासह त्यास पुढील कारवाई कामी ताब्यात घेण्यात आले आहे.
प्रत्येक फ्लोअरवरच्या लॉबीज आणि कंपाऊंड वॉल या ठिकाणी CCTV नाही आहेत. म्हणजे फक्त आपल्या समाधानापुरते 2-4 CCTV आहेत. आणि सोसायटी बघितल्या तर मोठ्या आहेत, 150 फ्लॅटची सोसायटी, 200 फ्लॅटची सोसायटी. तर त्याच्यामध्ये CCTVला खूप जास्त खर्च येत नाही. समजा 150 फ्लॅटची जर सोसायटी असेल आणि त्यांनी जर समजा 50 CCTV install केले,
ते 6:15 ते 8 रात्रीपर्यंत.
5:45पासून तो त्यांनी लास्ट बघितला ते 8-7 पर्यंत.
हां.
Bureau report Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.